आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं, तो सिंधु भूमि मसाले आजमाइये सिंधु भूमि मसाले जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें सिंधु भूमि सोल डिस्ट्रीब्यूटरशिप के लिए संपर्क करें एट ट्रिपल नाइन वन नाइन फोर टू नाइन जीरो पालक मंत्री नितेश राणे हस्ते वैभववाड़ी ये व्यापारी एकता मेला शानदार उदघाटन

समस्या सोडवण्यासाठी दर महिन्यांनी व्यापारी प्रशासन आणि पालकमंत्री अशी संयुक्त बैठक घेऊया असं नामदार राणे यांनी या प्रसंगी सांगितले सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाने जिल्ह्याचे व्यापारी धोरण ठरवावे पालकमंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात कोणतीच तडजोड होणार नाही निधी भरपूर मिळणार रोजगार उभा केला जाणार आहे प्रकल्प येणार या सर्वच पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढविण्यासाठी आम्ही सक्रिय झालो आहोत व्यापारी म्हणून तुमची भूमिका आणि योगदान महत्त्वाचे आहे सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी शासकीय अधिकारी आणि पालकमंत्री अशी संयुक्त बैठक दर तीन महिन्यांनी घेऊन जिल्ह्यातील व्यापाऱ्यांच्या प्रत्येक समस्या सोडूया आणि जिल्ह्याच्या व्यापाऱ्याला नवी ओळख निर्माण करून देऊया असे आवाहन मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी केले वैभववाडी तालुका व्यापारी संघ आयोजित सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी एकता मेळाव्यात पालकमंत्री नितेश राणे उद्घाटक म्हणून बोलत होते यावेळी ते म्हणाले जिल्ह्याच्या व्यापाराची संवाद साधण्याची संधी या, या निमित्ताने मला मिळालेली आहे आपल्याला कुठल्याही समस्या निर्माण होणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत चांगल्या सेवा सुविधा दिल्या जातील कोणत्याही जिल्ह्याची बाजारपेठा या त्या जिल्ह्याच्या विकासासाठी आर्थिक उन्नती होण्यासाठी गरजेची आहे पोलीस यंत्रणेसोबत बैठकीत मी व्यापारी नागरिक यांना त्रास देऊ नये सुरक्षित व्यापार करता यावा यासाठी सूचना दिल्या आहेत यापूर्वीपासून मी आमदार असल्यापासून व्यापारी आणि नागरिकांच्या काय अडचणी आहेत हे माहीत आहेत सरकारच्या संपूर्ण यंत्रणा आपल्यासाठी आहेत जिल्ह्याचे व्यापार धोरण ठरविण्याची गरज आहे अधिकृत दुकाने राहिली पाहिजेत ती वाढली पाहिजेत अनधिकृत व्यापाराला अंकुश येण्यासाठी आपण जागृत असले पाहिजे सर्वजण एकत्र मिळून काम केले पाहिजे सुरक्षेच्या दृष्टीने तडजोड होता नये असे सांगितले कणकवली सोळा लोक थेट यूपी मधून येऊन व्यापार करतात नोएडामधील माणूस आपल्या बाजारात बॅग विकत होता संविधानाने प्रत्येकाला व्यापार व्यवसाय करण्याचा अधिकार दिलेला आहे मात्र आपल्याला जागरूक राहिले पाहिजे आणि काम केलं पाहिजे सुरक्षेच्या दृष्टीने या सर्व गोष्टींचा विचार व्यापारी संघानेही केला पाहिजे अशी अपेक्षा पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केली पाहुया काय म्हणाले नामदार नितेश राणे

व्यवसाय करता फार महत्वाचा कुठल्याही देशाचा राज्याचा जिल्ह्याचा बाजार हे जिल्ह्याच्या आर्थिक समृद्धीच्या दृष्टीकोनातून फार महत्वाचं पालकमंत्री म्हणून माझी प्रमुख जबाबदारी आहे आणि त्या गोष्टीची गाडी माझ्या निश्चित पद्धतीने आहे मी जेव्हा गेला आठवडाच्या जिल्ह्यामध्ये आलो तेव्हा पोलिसात

असंख्य वेळी व्यापारी संघटना असो व्यापारी व्यापारी समाजाचे विविध घटक असो असंख्य लोकांची सातत्यारी माझ्या सहभाग नाही प्रत्येक प्रत्यक्षी जाण आहे आणि आज मी सत्तेमध्ये आले असल्यामुळे आणि व्यापारी घालण्याचे अन्य लोकांना एकत्र येतात जिल्ह्याच्या व्यापारी एकत्र येतात व्यापार आणि इकडच्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या एक चांगला संवाद आणि काही निर्णय घेणं हे काळाची गरज आहे आपल्या जिल्ह्याचा व्यापार

विभूत भगवारी अफारी आणि पद्धतीने जे जे लोक काही मक्का येतात सुरक्षेच्या जे त्या दुष्की वाचून त्या दिवशी आहे मी तुम्हाला पहिकोणी बाजारपेठाचा मुद्दाम वगैरे नाही तर काही काही टिकून राहत असताना तर माने राजे साहेबांनी एकदम असं लक्ष वेधने की ते भक्त आहे जे बी वाचते होते बाजारपेठातून जातो पण काही नवीन Yeah. Man. माहिती oh It's on the, it's on the तीन महिन्यातून एकदा तरी व्यापारी संघ पोलीस प्रशासन फायना मंत्रीच भेट होऊन असे काय काय दर्शन आहेत आमचं काय आता लोकांना म्हणणं आहे का हे आपण या ऐकून बोललो पाहिजे बोललो पाहिजे नाही तर आम्हाला कधी कधी निवडणुकीच्याच निमित्ताने दिसत गेलं व्यापारी संघाच्या असा व्यक्ती आहे आणि पत्रकार परिषद घेतली अन्य वेळी मी तीन जर दिसत असतात गोष्टी थोडं खास आ सेवार वा दि का

आणि त्या गोष्टी काळात ही अपेक्षा ठेवलेल्या नाही पण ना आम्हाला असं वाटतं आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना कोणीही त्रास देता कामा नाही आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांच्या समोर कुठलीही अगर अडचण आली तर आमच्या घरातल्या लोकांच्या समोर अडचण आली आहे हे स्वीकारून आम्ही त्याच्यावरील भूमिका घेतो या भाषेमध्ये समजवायचं ते समजवतो आणि मग आपला माझं व्यवस्थित पद्धतीने बसली पाहिजे यासाठी जिल्हा नियोजनची बैठक दोन दोन तीन तीन महिन्यांनी घ्यायची असते आणि त्या दृष्टीकोनातून जिल्ह्याची आर्थिक पॅनिंग तेव्हा हे पैसे कुठे द्यायचे अन्य नागरी सुविधांसाठी सगळे पैसे द्यायचे त्या संदर्भात त्या बैठका असतात त्या पद्धतीचा संवाद आपल्याकडून अपेक्षा या योजनेसाठी व्यक्त करणार आहे शहरांच्या स्वच्छते संदर्भात आपली भूमिका

बँकेच्या नगर अध्यक्षांना मुख्याधिकाऱ्यांना मदत करणार सहकार्य करणार त्यांच्याला कामाला हातभार लावणार ही भूमिका प्रत्येक व्यापाऱ्याने घेतलीच पाहिजे असं आग्रह तुम्हाला मी आग्रह आपल्या शहरामध्ये आपण जे बाजारपेठातून माझ्या रुपयाने बाजारपेठ पण स्वच्छ ठेवण्यामध्ये व्यापारी संघ त्याशा तालुक्याच्या व्यापारी संघ हवे ही भूमिका असेही काय मिळते ह्या भारतात अशा पद्धतीच्या मेळाव्यातून आम्हालाही अपेक्षित आहे याचा सगळं उत्सव भेटून त्यांच्याकडून चांगल्या चांगल्या कुटकरी लिहून चांगल्या गोष्टी ऐकायच्या पोटभर जेवायचं आणि परत आपल्या गावाकडे निघून जायचं निघून जायचं मग नेमकं आपण या व्यापारी करण्याच्या निमित्ताने जिल्ह्याच्या विकासामध्ये काय हातभात लावला याचंही कधीतरी मोलमान आपण करावं आता आपलं सुद्धा म्हणजे आपल्याला शिकवण्यापेक्षा मोठ्या नाट्या वाटत आपल्याला वाटेल याच्या पालकमंत्री म्हणून काही निषेध आल्या नाही त्या आम्हाला पण जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही निषेध आहे आम्हाला जेव्हा आम्ही त्या गाड्यातून आम्ही आमच्याकडातून जातो तेव्हा कधी कधी असे काही आपल्याला वेळे वाटण्या दिसतात दिसतात काही खोके दिसतात त्याच्यामुळे पूर्ण किती तुम्ही आम्ही स्वच्छ ठेवू किती किती स्वच्छ करू पण ह्या काही गोष्टीमुळे जगाचा घडूपणा काही जात नाही आणि मी आपल्याला विश्वास देतो याच्यामध्ये माझी तुम्हाला शंभर टक्के वाटत तुम्हाला पाठिंबा माझ्या पक्षाचे पण कोणी असतील त्याला समजवण्याची भूमिका मी देईल तुम्ही चिंता करू नका पण जिल्ह्याचा व्यापारी महासंघ म्हणून तुम्ही पुढाकार घ्या भूमिका घ्या काही निर्णय महत्वाचे घ्या त्याच्याबद्दल ते काही मार्ग तयार करा आणि मग काम त्याच्यामध्ये आणत आणि आमच्या सहभाग आणा मी तुम्हाला विश्वास देतो

प्रकल्प रोजगार या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता जिल्ह्यामध्ये होत असताना दिसते पण जसं माझ्या पेटामध्ये उघड आलं आहे काही नियंत्रण आणि नियोजन शिस्त आणणं पण त्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि फास्टर जी आपण त्या व्यापारी मिळाल्या निमित्ताने त्या काही गोष्टी आपण राहणाऱ्या तुमच्याशी संवाद साधल्यासाठी आम्ही म्हणजे व्यापारी महाराष्ट्राची दर तीन महिन्यामध्ये आमच्या बैठका झाल्याच पाहिजे आणि उद्या जेव्हा तुमच्या व्यापारी वेळा दुसऱ्या तालुक्यात उठेल तेव्हा तुम्ही आवर्जून जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना एक सत्र असेल तेव्हा तेव्हा राज्याचे प्रशासन पालकमंत्री ग्रह पालक यांच्या लोकांना बसल्यानंतर जेवढे एवढे

मला या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीकोनातून राणे साहेबांनी दोन हजार चौदा पण आपला हा जिल्हा दर्ड उत्पन्ना राज्याच्या दळण उत्पन्नाच्या यादीमध्ये पहिल्या पाच कर्मचा ठेवलेला बाजूचा गोवा राज्य जो राज्य आपल्यापैकी लहान असतात ते साडेचा लाख असा दळव उत्पन्न आपली वाटचाल आम्ही त्या गतीने त्या दिशेने पडणार फक्त आपली साथ आणि आपलं सहकार्य आणि बाजारपेठांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकास हा निश्चित पद्धतीने करायचा आहे एवढं एवढ्या अपेक्षा या निमित्ताने आपला खूप व्यस्त करी मी आपल्याला विश्वास देतो आपल्या मागण्या येऊ द्या आमच्या सीसीटीव्ही लागले पाहिजे हे आमचं धोरण बाबा आम्ही ठरवलेलं आहे बाहेरच्या वातावरण बदल हे धोरण आहे पण जिल्ह्याच्या वातावरण बदल किंवा रिपोर्ट पाठवा अंमलबजावणी करण्याच्या शब्दात मी तुम्हाला ह्या मॅटरी जाऊन देऊन टाक तुम्हाला इकडे की तुमचा वेळ वाया घालून गेलेला नाही प्रत्येक घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी जिल्ह्याच्या प्रशासन करत आहे त्याचा अनुभव तुम्हाला त्या निमित्ताने ये, येईल म्हणून या निमित्ताने परत एका माझा आणि सन्मान्य राणे साहेबांचा ज्या आपण नागरी सत्कार केला आपल्या मनापासून आपल्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो आम्ही

त्याची चिंता करू नका भाषा कदाचित इकडची तिकडे होईल पण आता काय पोलीस आपल्या बरोबर दिले नाही म्हणून जो पण वाचले नाही माझे पोलीस निश्चित पद्धतीने पुढचं काम चांगल्या पद्धतीने करतील तेवढं विश्वास जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना मी प्रशासनाकडून सरकार करू आणि पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्या देतो इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र नंबर वन निर्धार न्यूज वैभववाडी